नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कालचा दिनांक जो 1 सप्टेंबर आहे, तर 1 सप्टेंबरला जो जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, तर एक्सेस प्रमाणात पाऊस झाल्यामुळं जो काही क्रॉप लॉस झालेला आहे, क्रॉप लॉस आपण जो आपला विमा भरलेला आहे तो विमा क्लेम करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन जे ॲप आहे, प्रधानमंत्री किसानची जी इन्शुरन्स ॲप आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन क्रॉपचा जो क्लेम आहे तो दर्शवू शकता. आणि दुसरी एक हेल्पलाईन आहे 14 447, त्यावर तुम्ही टोल फ्री नंबर डायल करून तुम्ही जो काही विमा भरलेला आहे आणि जो काही क्रॉप लॉस झालेला आहे त्याचा क्लेम करू शकता. तर मी तुम्हाला ॲपद्वारे कशा प्रकारे जो क्रॉपचा क्लेम आहे कशा प्रकारे करतात तो तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर सर्वप्रथम जो आपल्या मोबाईलमधली ॲप आहे इन्शुरन्स ॲप, त्या इन्शुरन्स ॲपमध्ये गेल्यानंतर क्रॉप लॉस ऑप्शनमध्ये जायचं आहे. क्रॉप लॉस ऑप्शनमध्ये गेल्यानंतर जो आपला मोबाईल नंबर आहे, रजिस्टर मोबाईल नंबर, तो रजिस्टर मोबाईल नंबर टाकून सेंड OTP करून त्यामध्ये जो OTP आहे तो रिसीव करायचा आहे. त्यानंतर प्रोसीड झाल्यानंतर जो काही ऑप्शन आहे त्यामध्ये सीझन आहे खरीपचं आपलं, त्यानंतर इयर आहे 2024, स्कीम आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि राज्य आहे महाराष्ट्र. हे सिलेक्ट केल्यानंतर जो फार्मर ऑनलाईन आहे आणि CSC एक आहे. त्यानंतर दोन ऑप्शन आहेत, एक जे आहे रिसिप्टचं आणि दुसरं आहे अदर ऑप्शन. तर अदर ऑप्शनमध्ये रिसिप्ट नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पूर्ण डिस्ट्रिक्ट, तालुका, रेव्हेन्यू सर्कल आणि crop name information, survey number सर्व टाकून तुम्ही इन्फॉर्मेशन भरू शकता. तर यामध्ये आपण रिसिप्टचा नंबर टाकून इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर रिसिप्ट नंबर टाकल्यानंतर अशा प्रकारे ऑप्शन येतं. तर रिसिप्ट नंबर टाकल्यात आपला पॉलिसी नंबर आलेला आहे. पॉलिसी नंबरमध्ये जो काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण पूर्ण भरलेली आहे. तर आतमध्ये एक्सेस रेनफॉल ऑप्शन, डेट आहे 1 सप्टेंबर 2024, स्टँडिंग क्रॉप पर्सेंटेज किती प्रमाणात लॉस झालेला आहे तो 70% पर्सेंट. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे रिमार्क टाकायचा आहे, त्याच्यामध्ये हेवी रेन, एक फोटो अपलोड करायचे आहे त्यात, त्या ठिकाणी फील्डमध्ये असणं गरजेचं आहे.
तर एक फोटो अपलोड करायची आहे, त्याचबरोबर एक व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. तर एक छोटा व्हिडिओ पण घेऊन अपलोड करायचा आहे. तर हे तुमच्या शेतामधील जो काही क्रॉप लॉस झालेला आहे, तुम्ही हा क्लेम अशा प्रकारे करू शकता. त्यानंतर पूर्ण इन्फॉर्मेशन सबमिट करायची आहे. हा डॉकेट ID आलेला आहे, त्यावरून तुम्ही क्रॉप लॉसचं स्टेटस आहे पाहू शकता.